दरवेशी माणिकप्रभू सद्गुरूची दुसरी आणि शेवटची भेट. एके दिवशी एका महत्त्वपूर्ण दाव्याचा निकाल लागायचा होता. म्हणून कृष्णाभाऊ व्यग्र होते, बेचैन होते. दाव्याचा निकाल प्रतिकूल लागला असता तर त्यांच्या आजवरच्या प्रतिभेला, अधिकाराला, प्रतिष्ठेला तडा गेला असता. म्हणून त्यांना जास्त काळजी वाटत होती. याच वेळी एक दरवेशी त्यांच्या घरी आला. घर जसं आल्यागेल्यांचं, सरकारी नोकरांचं उतरायचं स्थान होतं, तसंच साधू, बैरागी, बहुरूपी, दरवेशी वगैरेसुद्धा खोताकडेच प्रथम आपली कला दाखवून नंतर गावात फिरायचे. तसाच हा दरवेशी आला होता. इथे खेळ करून दाखवले आणि खोत कृष्णाभाऊ खुश झाले तर बिदागी सढळ हाताने मिळे. शिवाय जुनापाना कपडा, शिधा मिळे. त्यामुळे सर्वजण कृष्णाभाऊंच्या दारी जाण्यास नेहमीच उत्सुक असत. या दरवेशाने देखील आपले खेळ करून दाखवले. पण कृष्णाभाऊंचं सारं लक्ष आपल्या कोर्टातील दाव्याच्या निकालाकडे असल्यामुळे ते व्यग्र होते. ही त्यांची स्थिती त्या दरवेशाचे देखील ध्यानी आली. त्याने विनम्रपणे कृष्णाभाऊंना विचारलं की आज आपण नेहमीसारखे दिसत नाही, चिंताक्रांत दिसता, काय आहे? कृष्णाभाऊंनी आपल्या चिंतेचं कारण त्याला सांगितलं. ते ऐकून तो दरवेशी म्हणाला, काही काळजी करू नका, माणिक प्रभू तुम्हाला तारतील, तुमचं काम निश्चित तुमच्या मनासारखं होईल. असं सांगून दोन खारका दिल्या, या ठेवून द्या असं सांगितलं आणि आपण निघून गेला. दरवेशाने आपणाला माणिकप्रभू तारतील असं सांगून या खारका का दिल्या वगैरे प्रश्न कृष्णाभाऊंच्या मनात आले आणि त्या दरवेशाला आणखी विचारावं म्हणून ते मागून अंगणात पाहायला गेले. तो दरवेशी कुठेही दिसला नाही. चौकशी करता गावात देखील इतर कुणाकडे तो गेला नाही असं समजलं. त्यानंतर या सर्व साद्यंत हकीगतीचं पत्र मार्तंड माणिकप्रभू यांच्याकडे पाठवलं. त्यावर प्रभूंकडून कृष्णाभाऊंना दासबोध, ज्ञानेश्वरी आणि रुद्राक्षांची एक माळ प्रसाद म्हणून आली. हा प्रसाद पाहून मात्र त्यांची खात्री पटली की आपली व्यग्रता दूर करण्यासाठी प्रत्यक्ष माणिकप्रभूच दरवेशी रूपाने आपणाकडे येऊन गेले. त्या केसचा निकालही मनाप्रमाणे लागला. माणिकनगरहून त्यांच्या व्यवस्थापक यांच्या सहीचं आलेलं उत्तर आजही उपलब्ध आहे. त्यातील एक वाक्य कृष्णाभाऊ नेहमी सांगत. त्यात होतं, व्यावहारिक संकटं निवारण होतात, परंतु मधला काळ जाईपर्यंत अधीर होऊन उपयोगी नाही. प्राक्तन कर्मानुरूप ईश्वरी इच्छेने जो प्रसंग येईल त्यात स्थैर्य समाधान ठेवणंच संयुक्तिक दिसतं. या वाक्याचं मनन करून त्याची पदे पाडून कृष्णाभाऊंनी आपलं समाधान करून घेतलं. मधला काळ म्हणजे हा संकट परंपरेचा चालू काळ आहे. तरी आता निराश न होता आपलं कर्तव्यकर्म करीत राहावं असा विचार करून आपल्या नित्य उद्योगात मग्न झाले.
तरीसुद्धा सद्गुरू आपले पाठीराखे आहेत याचा हा एक प्रकारे प्रत्ययच मिळालेला होता. त्यामुळे त्यांना आता सद्गुरू दर्शनाची आत्यंतिक ओढ लागली. याच सुमाराला कृष्णाभाऊंचे कोर्ट कचेरी कामी अपिलाचे काम निघाले. दिवस पावसाळी, त्यामुळे बोटी बंद झालेल्या. म्हणून कोल्हापूर मार्गे मुंबईला जाण्यासाठी ते फोंड्यावरून कोल्हापूरला गेले. तिथे आपल्या कुलस्वामिनी अंबाभवानी महालक्ष्मीचं दर्शन आणि प्रसाद घेऊन नरसोबाच्या वाडीला दर्शनाकरता गेले. त्यावेळी पादुका पाण्याखालीच होत्या. म्हणून वंदन करून नारायण महाराजांच्या ओवरीमध्ये एक दिवस राहून पुढे जाण्यासाठी निघाले. इतक्यात बातमी आली की सद्गुरू वासुदेवानंद वाडीला आले आहेत. लगेच परत जाऊन आपल्या परमपूज्य सद्गुरू माऊलीचं दर्शन घेतलं आणि वडील गेल्यापासून सुरू झालेली संकट परंपरा सांगून कसं कसं काय काय झालं आणि संसाराची कशी परवड चालू आहे, कोर्ट कचेरी कशी करावी लागते वगैरे सगळ्या अडचणी सांगितल्या आणि अशाच कामाला आता मुंबईला अपिलासाठी जात आहे असंही सांगितलं. तेव्हा श्री वासुदेवानंदांनी आपला कृपाहस्त कृष्णाभाऊंवर ठेवला. अधिक मोकळेपणी बोलायला अवसरच मिळाला नाही. दर्शनार्थींची सारखी गर्दी वाढतच होती. कृष्णाभाऊंना तर मुंबईला जायची घाई होती. त्यातूनच त्यांनी श्री टेंबेस्वामींची भेट घेतली. त्यावेळी ते म्हणाले, आता यापुढे मार्गदर्शनासाठी आपण हुबळीच्या श्री सिद्धारूढ स्वामींकडे जावं. त्यामुळे तुमचा कार्यभाग होईल. तेच तुमची संकटं निवारतील. असं सांगून दोन खारका आणि एक पैसा प्रसाद म्हणून दिला. त्यानंतर कृष्णाभाऊ मुंबईला जाऊन आपलं काम मनाप्रमाणे यशस्वी करून परतले. घरी श्री माणिक प्रभूंकडून मिळालेला प्रसाद आणि आत्ता आपल्या सद्गुरूंकडून मिळालेला प्रसाद देवांमध्ये ठेवून त्यांची श्रद्धेने पूजा करू लागले. हा काल सुमारे एकोणीसशे दहा सालचा. वडिलांबरोबरच्या प्रथम भेटीनंतर सुमारे तीन चार वर्षांनी, वडिलांच्या निधनानंतर दोन तीन वर्षांनी परमपूज्य श्री वासुदेवानंद सरस्वती आणि कृष्णाभाऊ यांची ही दुसरी आणि शेवटची भेट.